दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
आज़ाद मैदान के ऊपर बड़ी जोर से तैयारी शुरू हो गई है, हो रही है और एक ऐतिहासिक कार्यक्रम मैं कहूँगा, बहुत बड़ा। यहाँ पर
कल आप शिंदे जी से मिले थे, शिंदे जी नाराज हैं क्या सर अभी?
माननीय प्रधानमंत्री जी भी आ रहे हैं, अमित भाई आएंगे, नड्डा जी आएंगे, सभी स्टेट के सी एम, डी सी एम वो भी यहाँ पर आएंगे, साधु संत आएंगे, हमारी लाडली बहना भी यहाँ पर आएगी और बहुत सुंदर कार्यक्रम पाँच तारीख को यहाँ पर होने जा रहा है.
सर कितने गेस्ट? चालीस हजार.
आज आम्ही सर्वजण आलो होतो या का इथे जी काही पाहणी करायची होती, आमदारची सिटिंग व्यवस्था कुठं आहे, गेट नंबर काय आहे, सर्वसामान्य माणसं जे आपण ज्यांना निमंत्रित केलेलं आहे त्यांचीही गैरसम गैरसोय होऊ नये त्यासाठी त्यांच्या तीन एंट्री ठेवलेल्या आहेत. त्या तीन एंट्रीमधून त्यांनाही प्रवेश देण्यात आलेला आहे आणि हे सर्व ची पाहणी आज आम्ही सर्वांनी मिळून केले, सर्वच पक्षाच्या नेत्यांनी मिळून केलेली आहे.
त्या मोठ्या प्रमाणात लोक उपस्थित राहतील. आम्ही सगळ्यांचं स्वागत करू, चांगली व्यवस्था करू. यापूर्वी सुद्धा एकदा लोक काँग्रेसनं एकदा शपथविधी घेतलेली आहे इथं. सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री असताना एकदा, आणि मी त्यावेळी शपथ घेतलेली होती.
या ठिकाणी जे लोक येणार आहेत त्यांच्या व्यवस्था बरोबर झाल्या पाहिजे, याकरता आमची तिन्ही पक्षाची आणि आमच्या महायुतीच्या सर्व घटक पक्षाची जबाबदारी आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी व्यवस्थेबद्दल थोडी पाहणी केली आहे. जे आमचे अमितभाई असतील, आमचे नड्डाजी असतील, आमचे केंद्रीय नेते असतील, केंद्रीय मंत्री असतील, इतर राज्याचे सी एम डी सी एम आहेत, आमच्या सर्व तिन्ही पक्षाचे मोठे नेते आहेत आणि आमचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, नागरिक आहेत, जनता आहे.